नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. Panhala येथील पर्णाल इतिहास संशोधन मंडळ पन्हाळा या संस्थेचा 9वा वर्धापन दिन व शिवजयंती सोहळा लोकसंस्कृती अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. यावेळी मंडळाच्या कार्यावर गिरी यांनी संवाद साधलाय. यावेळी ते म्हणालेत, पन्हाळा परिसराच्या इतिहासावर सर्वांगीण प्रकाश टाकण्याचे महत्त्वाचे कार्य मंडळाचे युवक करत आहेत. हे कार्य इतिहासप्रेमी व संशोधक यांच्याकरिता दिशादर्शक आहे. यावेळी मंडळाचे अध्यक्ष शिवप्रसाद शेवाळे यांनी आगामी प्रकल्प व संशोधन कार्य यावर भाष्य केले. या सोहळ्यास रणजित शिपुगडे, स्वप्नील पाटील, संदीप सावंत, संतोष चव्हाण आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमित देसाई व आभार संदीप पाटील यांनी मानले. Laxman Patil, 7 Star News, Islampur.